Bol Mumbai Bol मध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, आज आपण आहोत चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळामध्ये. चिंचपोकळीचा chintamani याच्या साक्षीने आज मुंबईकर काय बोलणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. मुंबईकर कायमच मनमोकळ्या पद्धतीने बोलतात, पण मनमोकळ्या पद्धतीने जेव्हा बाप्पा येतात तेव्हा ते आवाजही देतात. वयावर जाऊ नका, आमचा आवाज बुलंद आहे हे आज आम्ही दाखवून देणार आहोत. बोला गणपती बाप्पा. तर असा हा बुलंद आवाज आहे आमच्या या मंडळाच्या कार्यकर्त्यांचा आणि असा हा प्रत्येक कार्यकर्ता मुंबईच्या प्रत्येक मंडळात येणाऱ्या मुंबईकरांचं, मुंबईच्या बाहेरून येणाऱ्या सगळ्या गणेश भक्तांचं खूप खूप स्वागत करतो. पुन्हा एकदा आज chintamani च्या साक्षीने Bol Mumbai Bol करतोय. माझा प्रश्न असा आहे, बाप्पा आता उद्याचा दिवस, परवा तुम्ही जाणार आहात, त्याच्यामुळे मला असा प्रश्न सतावतो की पुढल्या वर्षी तुम्ही लवकर या असं जेव्हा मी तुम्हाला अर्जव करतोय तेव्हा असं मी काय करून ठेवलेलं असेल जेणेकरून मी केलेलं काम पाहून तुम्हाला आनंद होईल आणि तेच काम, तीच दोन ते तीन चार पाच कामं मला जरा मंडळाच्या काही लोकांकडनं जाणून घ्यायची आहेत. आता या मंडळाचे अध्यक्ष आळधणकर आपल्या बरोबर आहे, मला त्यांना विचारायचं आहे, गणपती बाप्पा मोरया पुढल्या वर्षी लवकर या अशी आरोळी आपण परवा अगदी आर्ततेने देणार आहोत आणि आपण आवर्जून वाट बघू बाप्पांची की पुढल्या वर्षी ते केव्हा येतात. ते जर परत आले तर अशी कुठली पाच कामं असतील की जी तुम्ही पूर्ण केलेली असतील आणि ती बघून त्यांना आनंद वाटेल?
तर पहिली गोष्ट म्हणजे आमचं मंडळ आमचं फार जुनं मंडळ आहे. एकोणवीस सालची स्थापना आमची आहे आणि अठरा वर्षाला आम्ही वाटचाल करत आहोत. आणि अठरा वर्ष वाटचाल करताना आमची अशी बरीच आमची कामं आहेत, त्या आम्हाला करायची आहेतच. आमचं म्हणजे सामाजिक कार्य, आमची जास्त सामाजिक कार्यामध्ये आमचा सहभाग असतो. त्यामध्ये आमच्या किलबिल नर्सरी आमची आहे, फक्त सात हजार रुपये आम्ही किलबिल चालू करतो. ते मुंबईमध्ये वाटेल ते कुठे नसेल, इंग्लिश इंग्लिश माध्यम आहे त्यामध्ये. आणि सात हजार रुपये आम्ही त्या चालू करतो. आमचा दवाखाना जो आहे तो दवाखाना आमचा नॉमिनल फीमध्ये आम्ही चालू करतो. त्याला आमचे पाच सहा डॉक्टर आहेत, त्या त्यामध्ये दवाखाना चालू असतो. शिवाय आमची लायब्ररी आहे, लायब्ररीमध्ये आम्ही लायब्ररी पण आम्ही नवीन पुस्तकं जशी आणत असतो, नवीन योजना राबवत असतो. सर दुसरं म्हणजे आदिवासी पाड्यामध्ये बाहेरगावी आम्ही मेडिकल कॅम्प घेतो. त्या मेडिकल कॅम्पमध्ये आमचे पंधरा ते वीस डॉक्टर असतात आणि त्या सर्व त्याची आम्ही मोफत तपासणी करतो.
तर हे तर झालं, हे सगळं तुम्ही करता, पण आता एक नवीन टार्गेट असेल ना की हा पुढल्या वर्षी बाप्पा ज्यावेळेस तुम्ही याल तेव्हा हे पूर्ण झालेलं असेल ना?
हो, अवश्य अवश्य पूर्ण झाले असं आम्ही अवश्य पूर्ण करणार.
हो, पण काय कुठलं काम आहे ते असं
आता कुठला तो अशी बरीच कामं आहेत. काय सांगायचं.
पण स्पेसिफिक जी तुमच्या मनात आहे, जे व्हावं असं तुम्हाला वाटतं?
आमची जी किलबिल नर्सरी आहे ती ई लर्निंग व्हावी असा आमचा एक प्रयत्न आहे आणि ते आम्ही भविष्यामध्ये या एका वर्षात ते ई लर्निंग करणार आहोत.
बरोबर.
आणखी त्याचबरोबर आमचं एक जे ग्रंथालय आहे ते खूप जुनं ग्रंथालय आहे, पण सध्या जे तरुणांचा या मोबाईलमुळे वाचक वर्ग जो कमी झाला आहे तो वाढवण्याचा आमचा प्रयत्न सुद्धा या वर्षात राहणार आहे आमचा.
बरोबर बरोबर. आपण डिजिटल इंडियाच्या दिशेने वाटचाल करतोय आणि त्या दृष्टीने देखील सरकार काम करताना दिसतंय. विद्येची देवता आणि या देवतेच्या साक्षीने पुढल्या वर्षी डिजिटल इंडियाचं जे काही स्वप्न आहे ते चांगल्या पद्धतीने अवतीभोवती पूर्ण झालेलं असावं असं या सगळ्या लोकांना वाटतं. पण काही वैयक्तिक कामही असू शकतात मला असं वाटतं घरातली, की जी अजूनही खोळंबलेली आहेत. बाप्पा तुमच्या साक्षीने पुढल्या वर्षी ती पूर्ण झालेली असतील. घरातली अशी कुठली कामं जी खोळंबली जी पूर्ण व्हावीत असं तुम्हाला वाटतं?
घरातील घरातील कामं म्हणजे प्रत्येकाच्या शैक्षणिक काही समस्या असतील, काही आरोग्यदृष्ट्याने काही असतील, त्यासाठी या मंडळाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही वारंवार प्रयत्न करतो. कारण चिंचपोकळी सार्वजनिक मंडळ हे या विभागातलं सर्वात जुनं, म्हणजे शतक महोत्सवाकडे वाटचाल करणारं सर्वात जुनं मंडळ आहे. अठ्ठ्याण्णव वर्षाचं आज पदार्पण केलेलं आहे.
शतकाकडे वाटचाल कर,
शतकाकडे वाटचाल करणारं हे या गिरणगावातलं किंवा या दक्षिण मध्य mumbai मध्ये चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ हे पहिलं मंडळ आहे. आणि सातत्याने सामाजिक बांधिलकी काय आहे हे शिकवणारं हे एक मंडळ आहे. हे आपल्या सर्वांना इथल्या विभागात पूर्ण माहीत आहे. तर सातत्याने आरोग्यदृष्ट्या माणसाकडे कसं लक्ष देता देत आहे.
बरोबर, ते दिलं पाहिजे. पण एक सार्वत्रिक सगळ्या म्हणजे हेच एक मंडळ नाही, पण एक कार्यकर्ता म्हणून तुला काय वाटतं, सगळ्याच गणपती मंडळांनी, आता हे लालबाग मधले सगळी गणपती मंडळ आहे, पण ओव्हरऑल गणपती मंडळांनी असं काहीतरी काम केलं पाहिजे बाप्पांना पुढल्या वर्षी येताना, की जे बाप्पांनी सुद्धा बघून त्याचं त्यांना कौतुक वाटेल की अरे हा खरंच नुसतं हे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नाहीये, तर खरंच यांनी काहीतरी काम केलंय. असं काम कुठलं करायला हवं?
एकंदरीत सांगायचं झालं तर फक्त आमच्या चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळच मी असं म्हणणार नाही, पण आपल्या विभागातली गिरणगावातली सगळी मंडळं ही नेहमीच समाजोपयोगी कामामध्ये नेहमीच गुंतलेली असतात. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ ही गेली अठ्ठ्याण्णव वर्ष फक्त उत्सवापुरतं मर्यादित न राहता विविध उपक्रमांमध्ये आणि समाजोपयोगी उपक्रमांमध्ये आम्ही जास्त नेहमी जास्त भर दिलेला आहे. त्यात आमचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे असतो उत्सव काळ संपला की आम्ही जातो त्या आदिवासी पाड्यांमध्ये. आता येणाऱ्या वर्षातला अजून एक टार्गेट महत्त्वाचा आमचा जो आहे तो म्हणजे आम्ही दरवर्षी आदिवासी पाड्यांमध्ये किंवा ज्या काही अशा ठिकाणी जिथे आरोग्य व्यवस्था व्यवस्थितरित्या पोहोचल्या जात नाहीयेत सरकारकडनं किंवा कोणाकडनं काही म्हणजे काही प्रॉब्लेम्स असू शकतात, तर त्या आम्ही आमच्याकडनं थोड्याफार प्रमाणात का होईना की त्या पूर्ण करायला जातो. ह्या वर्षीचा आमचा एक असा टार्गेट असेल की आदिवासी पाड्यांमध्ये पण चांगल्यातल्या चांगल्यातल्या दर्जाचं औषध जशी आम्ही पुरवतो ती नेहमी चांगल्या दर्जाची असतात, पण अजूनही चांगल्या दर्जाची औषधं आणि उपचार त्या सर्व बांधवांना भगिनींना मिळतील, लहान मुलांचे उपचार मिळतील, जेणेकरून त्यांचं आरोग्य व्यवस्थितरित्या सुधारलं जाईल. आणि ह्याच दृष्टीने विभागातली इतर मंडळी आणि गणेशोत्सव मंडळी ही कार्यरत नेहमी असतातच, इतर मंडळी करत असतात आणि त्याबरोबर आम्ही चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीनं त्या गोष्टीमध्ये जास्त भर देतो की जे बांधव जे या chintamani चे सगळ्या गणपती बाप्पाचे भक्त आहेत त्यांचं आरोग्य कसं सुधारलं जाईल यासाठी आम्ही एक प्रयत्न करत असतो, तो आम्ही करतो.
आरोग्य हे अबाधित राहावं सगळ्यांचं असा आर्जव या सगळ्या कार्यकर्त्यांच्या बाप्पांच्या चरणी आहे. त्या दृष्टीने हे मंडळ कार्यकर्ता किंवा इतरांनी देखील ते काम करावं असं त्यांना वाटतं. मला तुम्हाला विचारायचं आहे, आता सगळीच मंडळी इथं जमलेली आहे, हा बऱ्याच वेळेस मीटिंगमध्ये काही वेळेला एखादा मुद्दा मांडता येत नसेल, पण आज सगळ्यांच्या साक्षीने मांडून टाकायचं का हे झालं पाहिजे बरं का.
झालं पाहिजे म्हणजे आता अठ्ठ्याण्णव वर्षावर पदार्पण करत असताना शतक महोत्सवाकडे आपण वाटचाल करतोय. भाविक भरपूर प्रमाणात आमच्याकडे येत असतातच. त्या दृष्टिकोनाने प्रत्येक भाविकाची एक श्रद्धा असते की chintamani च्या चरणाला चरणस्पर्श करायचं असतं. तर त्या दृष्टिकोनातून पुढील म्हणजे येणाऱ्या काही काळात प्रत्येक भाविक हा चरणस्पर्शापर्यंत कसा जाईल याचं पूर्णपणे म्हणजे हे करण्याचं
म्हणजे स्थापत्याच्या दृष्टीने त्याचं नियोजन तुम्ही करणार करणार आहात पुढल्या वर्षी, म्हणजे पुढल्या वर्षी बाप्पांच्या चरणापर्यंत प्रत्येक भाविक कसं जाऊ शकेल या दृष्टीने जी काही व्यवस्था करता येईल ती करण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याचा त्यांनी मानस व्यक्त केलेला.
नियोजन करणार आहे. बरोबर आहे.
बघूयात बाप्पा तुम्ही बघाल पुढल्या वर्षी प्रत्येक भाविक तुमच्या पाया पायापर्यंत येईल. आपल्याबरोबर काही जुनी जाणती मंडळी पण या ठिकाणी दिसत आहेत. यावर्षीचा देखावा देखील वेगळ्या पद्धतीचा आहे. बाहुबली चित्रपटातला देखावा तुम्ही साकारलेला आहे. असं वाटतं की पुढल्या येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये अशा पद्धतीचा देखा देखावा असावा ज्यातनं संदेशही देता येईल, प्रबोधनही होईल आणि हा तो देखावा असेल असं काही मनात आहे?
नाही, आता यावर्षी आमच्या अमन दिदा विधात्याने बाहुबलीचा देखावा साकारलेला आहे, तर आम्हाला पण वाटते की याच्या पुढच्या वर्षी जर याच्या ना नव्याण्णव वर्षापेक्षा वेळी जर चांगला आणखीन याचा उत्सव जर चांगला देखावा करत असेल तर आणखीन आम्हाला प्रेक्षकही साथ देतील आणि आमची एवढी ऑल ओव्हर अशी चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाची जी ख्याती झालेली आहे, नको नको ते येऊन आम्हाला येऊन विचारतात तुमचा देखावा एवढा चांगला आहे, अच्छा आणखीनपेक्षा जास्त देखावा कराल तर आम्ही पण
आणखी म्हणजे आणखी दुसरा कुठला देखावा असावा असं डोक्यात काही विचार आहे जे सुचवाल तुम्ही?
असं का अजून एक सुचवलेलं नाही आहे, पण त्याच्यापेक्षाही त्यांच्या कल्पनेतून जर आम्हाला सांगितलं की बाबा याच्या वर्षी पुढच्या वर्षी पण याच्यापेक्षा आम्ही चांगला तुम्हाला देखावा देऊ, तर आम्ही पण त्यांच्या कल्पनेने पण लोकप्रतिनिधीच्या कडून पण आम्ही तो देखावा.
अगदी विचार विनिमय करून तो चांगला देखावा मांडण्याचा प्रयत्न असेल. म्हणजे हे देखील एक आपण असं म्हणूयात संकल्प या दृष्टीने विचार करूयात. पुन्हा एकदा कार्यकर्ते इथे जमलेली आहे ती यासाठी की ब्रेक होतोय, आपण ब्रेकवर जाता आता पुन्हा त्यांना आरोळी द्यायची बोल मुंबई बोलमध्ये. गणपती बाप्पा.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचं आपापले काम करा,
हे हे कार्यकर्ते होते, हे जमले होते, त्यांनी पुन्हा एकदा बाप्पांचा जयघोष केला, शिट्टी वाजवून कामाला लागलेले आहेत आता, कारण गर्दी वाढते ना प्रत्येक मंडळामध्ये. याच गर्दीत काही भाविकांना देखील मी हेरलेलं आहे आणि मला त्यांना विचारायचं आहे की यंदा बाप्पांना पुढल्या वर्षी आमंत्रण देत असताना अशी कुठली पाच कामं आहेत जी ते बाप्पांच्या साक्षीने पुढल्या याच्यासाठी करून ठेवणार? ऐसे कोई पांच काम आप बता सकते हो कि मैं ये पूरे करके रखूंगा बाप्पा, ऐसा आपका कहना है?
फिर से
ऐसे कौन से पांच काम है जो मैं पूरे करके रखूंगा बाप्पा, आप जब नेक्स्ट अगले साल आओगे?
बस देश का भला, अपना देश का कुछ स्वच्छ भारत अभियान, वही मेन मोदी का जी का करे हम लोग, वही मेन है बापा, वो तेरे सामने हम लोग करेंगे।
अच्छा अच्छा भाभी जी, ये बहुत अच्छा मौका है, टीवी के सामने बोल दो, अगर ये घर के कोई पांच काम पूरे नहीं करने वाले हैं तो वो बोल दो आप. हाँ?
नहीं नहीं, सब काम पूरे करते हैं, <laughs> करते हैं सब काम.
फिर भी फिर भी कोई काम पेंडिंग हो कि भाई वो होना ही चाहिए?
देश के सिवा बाकी सब काम पेंडिंग है, देश के सिवा बाकी सब काम पेंडिंग.
अच्छा अच्छा, देश सेवे पुढे कुठलंच काम त्यांना खरं महत्वाचं वाटत नाही अशी भावना ते दिलखुलासपणे व्यक्त करताना दिसतात. आणखीनही काही भाविक आहेत आपल्या बरोबर, ते सहपरिवार इथे आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात की त्यांना काय वाटतं नेमकं. chintamani च्या दर्शनाकरता तुम्ही आलेला आहात, काय मागितलंय आणि असं काय सांगितलंय बाप्पांना की ज्यावेळेस तुम्ही याल पुढल्या वर्षी माझं हे काम झालेलं असेल?
सर्वात पहिला मी माझा परिचय देतो. आम्ही घाटकोपरहून दरवर्षी गेले पाच वर्षी येतो. माझ्या मुलाला बाप्पाची भरपूर आवड आहे, बाप्पावर मोठा विश्वास आहे. आणि यंदा आम्ही बाप्पाला फक्त आपलं जे देशाचा चीनचा आणि भारताचा ते चालू आहे सीमेवरती प्रकरण, आपले रोज जे सैनिक लोक शहीद होत आहेत, त्याबद्दल मी मागितलं की बाप्पा त्याला एक कायमचा काहीतरी सोल्युशन प्रोव्हाइड करा आणि आपल्या शहीदांना जे देशांसाठी शहीद होत आहे त्यांना स्वर्गमध्ये जागा भेटायला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे सीमेवरती जो तणाव कायम निर्माण होतो, आपले जवान आपण गमावून बसवत असतो, तर त्या गोष्टी थांबायला हव्यात, कुठेतरी हे सगळं संपायला हवं असं त्यांना वाटतं. आपल्याबरोबर या घरातल्या महिला पण आहेत, त्यांना आपण विचारूया. क्या आप क्या बताएंगे, आपको क्या कहना है?
किस बारे में?
आप आपने बाप्पा के पास क्या मांगा है?
बहुत सुंदर मूर्ति है, बहुत अच्छी है, बहुत अच्छा लगता है। बप्पा एक साल में एक बार आते हैं, इसके लिए हम लोग को भी बहुत इच्छाएं होती है। एक साल हम वेट करते हैं बप्पा का कि बप्पा जल्दी आए और हम दर्शन करें और भगवान सबकी मनोकामना पूरी करते हैं। बप्पा बहुत ही सुंदर मूर्ति है, बहुत अच्छा। गणपति बप्पा मोरया।
गणपती बाप्पा मोरया असंही जयघोष ते करतायत ते. आपल्याबरोबर आणखीन काही भाविक आहेत, त्यांना आपण बोलता. आप क्या कहेंगे, आपको कुछ कहना है?
हाँ, यही कहना है, बप्पा सबको अच्छे अच्छे रखें, अगले साल सब सब सकुशल रहे, घर परिवार सब सुखी रहे, सबको सुख समृद्धि दें। हाँ, पूरे साल अच्छे अच्छे भगवान सबको।
सगळ्यांना सुखी ठेव अशी त्यांची मनोकामना आहे. इतरही काही मंडळी आपल्याला दिसतात, काही मंडळी फार हौशेने इथे सेल्फी देखील बाप्पांसोबत काढतात, त्यात तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात दिसतो. मला तुला विचारायचं, तुम्ही दोघे आलेला आहात दर्शनाकरता, फार गमतीशीर प्रश्न आहे माझा की गण बाप्पा तुम्ही पुढल्या वर्षी येणार आहात, तर तुम्ही जेव्हा याल तेव्हा माझी ही पाच कामं जी रखडलेली ती पूर्ण झालेली असतील तेव्हा मी पूर्ण करून ठेवेल, ती अशी कुठली आहे?
अं,
असं सांगता येणार नाही, म्हणून खूप खूप कामं अशी खूप बाप्पाला बोललेलो असतो की आपण मला हे माझं हे कर, माझ्यासाठी ते कर.
पण तरी फॉर एक्झाम्पल
अं, यावर्षी बाप्पाला नवस केलं की माझं स्वतःचं घर होऊ दे म्हणून आणि माझी स्वतःची कार येऊ दे म्हणून.
हा अच्छा, mumbai मध्ये हा एक जटिल प्रश्न आहे. सगळ्या गोष्टी मिळतात पण डोक्यावरच्या छपरासाठी माणसा माणसाला लढावं लागतं. तर तसंच या भाविकांपैकी एक भाविक आपल्या बरोबर आहे, तरुण भाविक, की ज्यांनी भावना व्यक्त केली की त्यांना त्यांचं स्वतःचं घर हवंय, बाप्पांना त्यांनी साकडं घातलंय. तर तुम्ही काय म्हणजे तुम्ही तुम्ही यांच्या व्यतिरिक्त आणखीन काय दुसरं मागितलंय?
हो, आज ॲक्च्युली सिद्धेशचा बर्थडे आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही चिंतामणीकडे आलेलो आहोत. जो chintamani म्हणजे चिंता हरणारा. तर माझी अशी इच्छा आहे की माझ्या जेवढा पण दुःख आहेत आणि चिंता आहेत त्या बाप्पाने स्वतःहून त्यांच्या पायाशी घ्याव्यात आणि अशी मी आज इच्छा व्यक्त केली. आणि मला बाप्पांवर खूप विश्वास आहे की ते खरंच माझ्या चिंता दूर करतील आणि बाप्पा खूप मोठा आहे आणि आमच्या चिंता खरंच खूप छोट्या असतात पण आपल्या दृष्टीने त्या मोठ्या असतात आणि बाप्पा त्या खरंच
बाप्पा सगळ्या चिंता दूर करतील. बाप्पांबरोबर तुम्ही सेल्फी काढला असेल मला असं वाटतं. अगदी सेल्फी काढत, बाप्पाला आर्जव करत, बाप्पा समोर आपलं म्हणणं मांडत, पुढल्या वर्षी माझं हे काम होईल तेव्हा तू लवकर ये असं सांगत बरीचशी मुंबईकर दिलखुलासपणे आज बोल मुंबई बोलमध्ये आपल्या भावना व्यक्त करताना दिसतात. यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त ibnlokmat. मोरया. ब्रेक नंतर बोल मुंबई बोल मध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं आपलं खूप खूप स्वागत. काही दिवसांपूर्वी एक जटिल प्रश्न निर्माण झाला होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक जण शोधत होता आणि तो प्रश्न होता, कटप्पाने बाहुबली को क्यों मारा? <laughs> त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, पण कटप्पाने बाहुबली को क्यों मारा असं जाणून घेत असताना या चित्रपटातले देखील देखावे देखील आता बाप्पांच्या दिमतीला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा जो देखावा आता या क्षणाला आपण बघतोय, मी माझे व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकर गोविलकर यांना विनंती करेल की हा सगळा देखावा जो आहे जो त्यांनी साकारलेला, म्हणजे जो त्यांनी दाखवावा खरं तर इथे अमन विधाते नावाचे कला दिग्दर्शक आहे, यांनी हा देखावा साकारलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतं की जो महाल दा, महाल दाखवण्यात आलेला होता बाहुबलीमध्ये, बाहुबली टू मध्ये, तर तो सगळ्या महालातल्या महालाची आतली जी प्रतिकृती आहे ती या ठिकाणी उभी करण्यात आली. जे मोठमोठे खांब आपल्याला दिसत आहेत, हे खांब जे आहेत या खांबांना सोनेरी रंग चढवण्यात आलेला आहे, तसा मुलामा देण्यात आलेला आहे आणि छानपैकी एका मोठ्या सिंहासनावरती विराज असलेली बाप्पांची मूर्ती, ज्याला chintamani म्हणून ओळखलं जातं चिंचपोकळीचा, ती मूर्ती आपल्याला बघायला इथे मिळते. आणि त्या सिंहासनाच्या वरती, सिंहासनाधीश मूर्तीच्या वरती आपल्याला देवीची मूर्ती देखील दिसते.
या या सगळ्या देखाव्या देखाव्याला बघण्याकरता भाविक देखील इथे गर्दी करताना दिसतात. मोठं जिकिरीचं काम असतं मंडळाच्या वतीने असे हे देखावे साकारणं, ज्याचं प्लॅनिंग जे असतं ते फार दिवसांपूर्वी सुरू झालेलं असतं आणि त्या दृष्टीने त्यांचं काम जे आहे ते ते पूर्ण करतात. आणि आता आपण बघतोय की हा देखावा जो आहे या सगळ्या मोठ्या प्लॅनिंग नंतर, मोठ्या मेहनतीनंतर अमन विधाते यांनी इथे साकारल्याचं आपल्याला बघायला मिळतं. बोल मुंबई बोलमध्ये खरंच मुंबईकर फार भरभरून बोलतात, मनातलं बोलतात, मोकळेपणाने बोलतात. आपण पुन्हा एकदा भेटूयाच, पण आज आपण इथेच थांबूयात. गणपती बाप्पा मोरया.
उद्धार कराया आबाळाची छाया, तुझी रवींद्राची माया.